सोलापूर राज्यात थंडीची लाट. राज्यात थंडीची लाट तीव्र होत जाणार असून ती अठरा डिसेंबरपर्यंत राहील, असा इशारा हवामान विभागाने दिला आहे. दरम्यान गुरुवारी विदर्भ आणि मराठवाडा गारठण्यास सुरुवात झाली असून विदर्भाचा पारा गुरुवारी दहा अंशाखाली गेला होता. पाकिस्तानातून पश्चिमी चक्रवात सक्रिय होत उत्तर भारतात आला आहे. त्यामुळे काश्मीरपासून मध्य प्रदेशपर्यंतचा भाग गुरुवारपासून गारठून गेला. राजस्थानातील सीकर येथे गुरुवारी एक अंश सेल्सिअस इतक्या तापमानाची नोंद झाली. हंगामातील हे सर्वात कमी तापमान ठरले. त्या भागातून राज्यात शीतलहरी येत आहेत. त्याची सुरुवात विदर्भापासून झाली आहे. त्यामुळे तेरा ते अठरा डिसेंबरपर्यंत किमान तापमानात मोठी घट होण्याची शक्यता आहे. गुरुवारचे किमान तापमान सोलापूर सोळा पॉईंट चार, नागपूर नऊ पॉईंट आठ, गोंदिया नऊ पॉईंट आठ, वर्धा दहा पॉईंट पाच, नाशिक अकरा पॉईंट सात, अकोला बारा पॉईंट पाच, अमरावती अकरा पॉईंट चार, बुलढाणा तेरा, ब्रह्मपुरी अकरा पॉईंट आठ, धाराशिव बारा, छत्रपती संभाजीनगर बारा, परभणी अकरा पॉईंट पाच, बीड अकरा पॉईंट नऊ, पुणे तेरा पॉईंट तीन, अहिल्यानगर अकरा पॉईंट पाच, जळगाव दहा पॉईंट तीन, महाबळेश्वर तेरा पॉईंट सहा, मालेगाव तेरा पॉईंट सहा, मुंबई एकवीस पॉईंट सहा, कोल्हापूर अठरा पॉईंट दोन, सांगली सतरा पॉईंट दोन, सातारा पंधरा पॉईंट पाच.